समर्थ. बघा, समर्थ आपल्याला आनंदीत राहण्यासाठी आज दहा नियम सांगतात. बघा, त्यातला पहिला नियम म्हणजे काय, तर समर्थ म्हणले इतरांचा द्वेष आणि मत्सर करू नका म्हणले समर्थ. इतरांचा आपण द्वेष आणि मत्सर करतो त्यामुळेच आपल्याला दुःख प्राप्त होतं म्हणले समर्थ. म्हणून समर्थ म्हणतात की इतरांचा द्वेष आणि मत्सर करायचं सोडून द्या. आता दुसरा नियम म्हणजे काय, तर अहंकार सोडून द्या. बघा म्हणले समर्थ, आपल्याकडे गाडी असते, बंगला असतो, आपल्याकडे भरपूर नोकर चाकर असतात, आपल्याकडे सर्व सुखसुविधा असतात, त्यावेळेस आपल्याला भरपूर अहंकार आलेला असतो. आपल्याला वाटतं की माझ्यासारखं काम मलाच येतं, मी सर्व गुण संपन्न, मला सर्व काही येतं आणि म्हणून आपल्याकडे अहंकार येतो आणि याच अहंकारामुळे आपल्याला दुःख होतं म्हणले समर्थ. जर आनंदीत राहायचं असेल तर अहंकार आपल्याला सोडून देता आलं पाहिजे म्हणले समर्थ. तिसरं म्हणजे काय, समर्थ म्हणला समर्थ म्हणतात की आनंदाने जीवन जीवन जगा, साधे जीवन जगा, देखाऊपणा करू नका. बऱ्याच जणांना बघा म्हणले समर्थ कर्ज काढतात आणि एखादी वस्तू खरेदी करतात, का तर त्यांना लोकांना दाखवायचं असतं की आम्हीही किती श्रीमंत आहे, आमच्याकडे सर्व काही आहे, आम्ही सर्व काही घेऊ शकतो. बघा, या देखावपणामुळे सुद्धा आपल्याला दुःख होतं. म्हणून समर्थ म्हणतात की जे आपल्या नशिबात आहे तेवढं मिळतं म्हणले समर्थ. आपण देखावपणा केल्यामुळे हे आपल्याला दुःख होतं. म्हणून समर्थ म्हणतात की आनंदीत राहण्यासाठी साधे जीवन जगा, देखावपणा करू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. चौथं म्हणजे काय, तर बघा म्हणले समर्थ, प्रत्येक काम प्रत्येक काम करताना आपल्याला सकारात्मक विचार करून ते कामाची सुरुवात करता आली पाहिजे. कोणतंही काम करताना हा ते उत्तम होणार, ते यशस्वी होणार, मला त्या कामामध्ये यश येणार, बघा म्हणले समर्थ, असा विचार केला तर ते काम आपल्याकडून आनंदाने होतं म्हणले समर्थ. आता पाचवा नियम म्हणजे काय, तर बघा म्हणले समर्थ, सर्व कामे आपल्याला आनंदाने करता आलं पाहिजे. सर्व कामामध्ये आपल्याला आनंद आनंद मानून ते काम अत्यंत आवडीने आपल्याला करता आलं पाहिजे. आता सहावा नियम म्हणजे काय, तर परिस्थिती कशी असू द्या नेहमी तुम्ही हसत राहा म्हणले समर्थ. समर्थ म्हणले की परिस्थिती कशी असू द्या पण नेहमी आपल्याला हसत राहता आलं पाहिजे, नेहमी आपल्याला आनंदित राहता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, हसायला काय पैसे पडतात का म्हणले समर्थ, पण हसल्यामुळे बघा म्हणले समर्थ आपल्यामध्ये एक सकारात्मक विचार येतात, आपला आपल्या देहावर त्याचा उत्तम असा चांगला परिणाम होतो. म्हणून नेहमी सतत हसत राहावं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आता सातवा नियम म्हणजे काय, तर चांगली झोप घ्या म्हणले समर्थ. आठ तास झोप घेतलं तरच आपल्याला दिवसाची सर्व कामे उत्तमरित्या होणार आहेत. कोणतीही अडचण न येता न येता आपल्याला दिवसाची सर्व कामे उत्तमरित्या आपल्याला करता येईल. म्हणून समर्थ म्हणतात की आठ तास आपल्याला झोप घेता आली पाहिजे. आता आठवा नियम म्हणजे काय, तर रोज समर्थ म्हणले सकाळी आपल्याला व्यायाम करता आला आलं पाहिजे, सकाळी फिरून येता आलं पाहिजे, तर आपलं आरोग्य उत्तम राहणार आहे आणि तर आपण आनंदित राहणार आहे. आज जर आज आपण शरीराची काळजी घेतली तर उद्या शरीर आपली काळजी घेईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, नववा नियम म्हणजे काय, तर भरपूर पाणी प्या म्हणले समर्थ. आरोग्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे, कारण पाणी पिल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे रोग वगैरे होत नाहीत, म्हणून भरपूर पाणी प्या म्हणले समर्थ. आता दहावं म्हणजे काय, तर प्रत्येक काम प्रत्येक कामामध्ये मला यश येणारच आणि मी हे काम पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडणारच आणि मधूनच हे काम मी सोडून देणार नाही, असं असं आपल्या मनाला ठामपणे सांगून त्या कामाची सुरुवात करा. हे दहा नियम जर तुम्ही पालन याचं पालन केलं तर बघा म्हणले समर्थ नक्कीच आपल्याला आनंद होईल. आणि बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. बघा म्हणले समर्थ, अजय आणि विजय हे दोघं मित्र होते, पण अजय नेहमी आनंदात असायचा. त्याच्या घरामध्ये कितीही टेन्शन असलं किंवा घरामध्ये जरी वाद झाले किंवा घरामध्ये जरी काही दुःख आलं तरी तो नेहमी आनंदित असायचा, हसायचा. मात्र विजयला काळजी असायची की अजय नेहमी का हसतोय, त्याला एवढा आनंद का होतोय, त्याच्या घरामध्ये तर सारखं काही ना काहीतरी अडचणी असतात, दुःख असतात, तरीही तो नेहमी का हसत असतो, ते नेहमी आनंदित का असतो, असा विजयला प्रश्न पडला होता. त्यावेळेस विजय अजयकडे गेला आणि अजयला म्हणाला, अजय तू नेहमी आनंदित का असतो, नेहमी तू हसत असतो, मी तुला नेहमी बघतो पण तू कधीच दुःखी नसतो, कधी तू रडत नाही, कधी तुझं रडगाणं इतरांना सांगत नाही, तू तुझं असं काय तू विचार करतोयस आणि नेहमी तू आनंदित असतोय. त्यावेळेस त्या अजयने खूप छान खूप छान उत्तर दिलं विजयला. तो म्हणला, ह बघ विजय, आपल्या <clears throat> आपल्या कर्मानुसार असतं. आपण जर उत्तमाचे कर्म केलं तर परब्रह्म ईश्वर आपल्याला त्याचं फळ उत्तमच देणार. जर आपण वाईट कर्म केलं तर त्याचं फळ हे आपल्याला वाईटच देणार. पण मी का हसतोय, मी का आनंदित असतोय, कारण मी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं वाईट कर्म केलेलं नाही. मी नेहमी चांगलंच कर्म करत आलो आहे. मी इतरांचा आशीर्वाद घेतलेला आहे, इतरांना मी मदत केलेली आहे, माझ्या आई वडिलांना मी मदत करत आलो आहे. मी इतरांना कधी दुखवलं नाही, इतरांना कधी मी रडवलं नाही, इतरांना मी कधी टोमणे दिले नाहीत, मी कधी द्वेष, मत्सर, तिरस्कार, अहंकार, रागराग केला नाही. त्यामुळे माझ्या मनाला, माझ्या अंतरीच्या आत्म्याला माहिती आहे की मी उत्तमाचे कर्म केलेले आहे, त्याच्यामुळे माझं इथनं पुढचं आयुष्यही आनंदानेच जाणार आहे. आणि म्हणूनच मी नेहमी आनंदित असतो, म्हणूनच मी नेहमी हसत असतो आणि म्हणूनच मला सगळेजण येऊन तुझ्यासारखाच प्रश्न विचारतात. त्यावेळेस मात्र विजयला खूप आनंद झाला आणि विजयलाही अजयकडून काहीतरी शिकण्यासारखं मिळालं. आणि त्यावेळेस विजयही म्हणाला की अजय, खरंच तू खरंच तू उत्तमाचं कर्म करत आहे आणि आजपासून मीही तुझ्यासारखंच कर्म करणार, म्हणजे मलाही पुढच्या आयुष्यामध्ये माझं जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होईल. आणि मग मात्र विजयने अजयचे आभार मानले, धन्यवाद दिले त्याला आणि तो तेथून निघून गेला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यात सुद्धा आपण जर उत्तमाची कर्म केली तर त्याचं फळ आपल्याला उत्तमच मिळणार आहे आणि आपण जर वाईट कर्म केलं तर त्याचं फळही आपल्याला वाईटच मिळणार आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की उत्तम कर कर्म करा, म्हणजे आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान आणि आनंदानेच आपलं जीवन जीवन पुढचं होईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की या दहा नियमाचं जर आपण पालन केलं तर नक्कीच आपल्याला आनंद होईल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.